देगलूर की जर्नलिस्ट प्रोटेक्शन कमेटी ने छत्तीसगढ़ के बीजापुर गांव में सहाफ़ी मुकेश चंद्राकर के बहीमाना कत्ल की शदीद मजम्मत की है। इस मामले में मुलव्विस मुजरिमों को सज़ाए मौत देने और मुकेश के अहल खाना को फौरी माली इमदाद देने का मुतालबा भी किया गया है। सहाफ़ी मुकेश चंद्राकर ने सड़कों की तामीर में बदउनवानी को बेनकाब किया था, जिसके बाद इनका बेदर्दी से कत्ल कर दिया गया। जर्नलिस्ट प्रोटेक्शन कमेटी ने वज़ीर दाखिला अमित शाह को एक मेमोरेंडम के ज़रिए अपनी मांगें रवाना की। कमेटी ने इंतबाह दिया है कि मुतालबात तस्लीम न किए गए तो शदीद अवामी तहरीक शुरू की जाएगी। इस मौके पर शेख असलम, मिलिंद वाघमारे, धनाजी देशमुख, तौहीद काजी, गजानन टेकाले, मनोज बिरादार, धनाजी जोशी, गजानन शिंदे और विशाल पवार, सैयद समी, अनिल पवार, ज़ैनुद्दीन पटेल और दीगर मौजूद थे। देगलूर से हमारे नुमाइंदे सैयद समी की रिपोर्ट।
इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीनं प्रथम त्या पत्रकाराची अमानुषपणे हत्या करण्यात आली त्यांना श्रद्धांजली देतो. तसेच आज पत्रकारावर अनेकदा हल्ले होत आहेत. ते पत्रकार जीवाची आपल्या मूळबाळाची पर्वा न करता आज रात्र अहोरात्र ज्या सत्यासाठी भांडतात त्या सत्याचा खून करण्यात आला आहे आज. आणि त्याचप्रमाणे आज देगलूर पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो व त्यांना जे आरोपी आहेत त्यांना कठोर ती कठोर शिक्षा झाली पाहिजे व त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे असं देगलूर इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो.
तालुका अध्यक्ष या नात्याने त्या घटनेची निंदा करतो, जाहीर निषेध करतो आणि आमच्या आज देगलूर पत्रकार संरक्षण समितीतर्फे व देगलूर येथील सर्व पत्रकारांच्या वतीने आम्ही उपजिल्हाधिकारी मार्फत महामहिम गृहमंत्री यांना एक निवे निवेदन दिलेलं आहे की मुकेश यांच्या परिवाराला त्यांची मुकेशची जी हत्या करण्यात आलेली आहे त्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी व मुकेश यांच्या परिवाराला काही ना काही शासनाने आर्थिक मदत करून त्यांना एक आधार देण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
खरं तर पत्रकारिता ही अत्यंत लोकशाहीला वाचवण्याचं काम करते. चार स्तंभ हे देशामध्ये लोकशाहीचे महत्त्वाचे स्तंभ म्हणून ओळखले जातात. तीन स्तंभाला योग्य पद्धतीने कारवाई करतात का, आपली कर्तव्य बजावतात का नाही यावरती नजर ठेवण्याचं काम पत्रकारिता करते. परंतु दुर्दैव आपल्या देशाचं की पत्रकारितेमध्ये काम करणाऱ्या पत्रकारावरती अनेकदा हल्ले होत आलेले आहेत. आणि आज आम्ही या घटनेचा निषेध करण्यासाठी उपजिल्हा अधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपती, त्याचबरोबर गृहमंत्री आणि सर्व जे काही यामध्ये समाविष्ट होणारे जी यंत्रणा आहे त्या यंत्रणांना विनंती करू इच्छितो की गेली अनेक वर्ष.
छत्तीसगड येथील बिजापूर या छोट्याशा गावातील एका पत्रकाराचा निर्घृण हत्या करण्यात आली. या पत्रकाराने एका रस्त्याच्या रोडवरील कामाबद्दल त्यांनी आक्षेप घेऊन त्यांच्या वार्तातून वार्तांकन केले होते. याच्या विरोधात तेथील कंत्राटदाराने त्याची निर्घृणपणे हत्या केली आणि तो विशेष म्हणजे त्याचा कट रचून त्या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली. अशा भारतामध्ये अनेक पत्रकारांच्या वेगवेगळ्या पद्धतीने हत्या केली जातात. जर लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाची जर हत्या होत राहिली तर हा भारत देश कुठेतरी परतंत्र्याच्या मार्गाने जात आहे असं सांगायला काही हे नाही. त्याबद्दल आम्ही आज देगलूर येथे उपजिल्हाधिकारी मार्फत पत्रकार संरक्षण समिती यातर्फे निवेदन देऊन आम्ही याचा जाहीर निषेध करतो.
अपने शहर से जुड़ी हर खबर जानने के लिए जुड़े रहें Meri Awaz News twenty four live के साथ और Meri Awaz News twenty four को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।